नमस्कार मंडळी, रोजच्या वरणाचाच कंटाळा आला असेल तर आज बनवूया चटपटीत असे वरणाला सोपा पर्याय. त्यासाठी आपण या ठिकाणी हरभऱ्याची डाळ दोन चमचे आणि शेंगदाणे दोन चमचे पाण्यात पंधरा मिनटं भिजत ठेवले होते. सोबतच थोडीशी ओली चिंच देखील पंधरा मिनटं पाण्यात भिजत ठेवलेली आहे. यानंतर फोडणी करून घेऊया. दोन चमचे तेलामध्ये हिरवी मिरची आणि आलं लसणाचा ठेचा परतून घ्यायचा आहे. थोडासा त्यामध्ये कढीपत्ता आणि हिंगाची फोडणीही करून घ्यायची आहे. सोबतच थोडासा कांदा देखील आपण परतून घेतलेला आहे. त्यानंतर अर्धी वाटी चिंचेचा कोळ टाकायचा, दीड वाटी पाणी टाकायचे, थोडीशी हळद आणि हरभरे आणि शेंगदाणे देखील त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. त्यानंतर आपण थोडंसं बेसन पीठ दोन चमचे घेतलेलं आहे, ते देखील यामध्ये पाण्यामध्ये घोळ करून टाकून घ्यायचं आहे. व्यवस्थित सगळ्या याच्या गुठळ्या काढून घ्यायच्या आहेत आणि यामध्ये पाण्याची कन्सिस्टन्सी तुम्ही ॲड करायची आहे, जेवढं तुम्हाला पातळ किंवा घट्ट आहे यानुसार. थोडासा गूळ किंवा साखर टाकायची आणि पाच ते सहा मिनिटं याला चांगलं असं उकळून घ्यायचं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून आपण ही आता तयार आहे खायला. रेसिपी आवडली असेल तर जाता जाता एक लाईक करा आणि भात आणि भाकरीसोबत कशासोबतही खा.